या देशाच्या राष्ट्रधर्माची, ग्रामजीवनाची आणि मानवतावादाची महती ग्रामगीतेतून सांगणारे युगपुरुष, अंधश्रद्धा आणि जातीयतेवर प्रहार करणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना विनम्र अभिवादन. अकरा ऑक्टोबर राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी. त्यांच्या महानिर्वाण दिनानिमित्त जाणून घेऊया त्यांच्या अलौकिक कार्याचा आढावा. त्यांचे नाव माणिक बंडोजी इंगळे. अमरावती जिल्ह्यातील यावली येथे त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच त्यांना अध्यात्म, योग आणि समाजकार्याची आवड होती. त्यांचे गुरु आकडोजी महाराज यांनी त्यांना तुकडे हे नाव दिले. त्यांना राष्ट्रसंत ही पदवी जनतेने त्यांच्या राष्ट्रव्यापी कार्यामुळे दिली. तुकडोजी महाराजांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे त्यांचा ग्रामगीता हा महान ग्रंथ. ग्रामगीतेतून त्यांनी भारत देशाचा आधार ग्राम आहे ही मूलभूत संकल्पना मांडली. त्यांचा संदेश स्पष्ट होता, स्वच्छता, स्वावलंबन आणि ग्रामविकास हीच खरी राष्ट्रसेवा आहे. त्यांनी लोकांना व्यसनापासून दूर राहण्याचा, सुसंस्कृत आणि नीतिमान जीवन जगण्याचा उपदेश केला. सन एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि तुरुंगवासही भोगला. त्यांनी अस्पृश्यता, अंधश्रद्धा आणि जातीय भेदाविरुद्ध खंजिरी भजनाचा प्रभावी वापर केला. सर्व धर्म, पंथ आणि जातीच्या पलीकडे जाऊन सर्व धर्म समभाव जपण्याचा त्यांचा संदेश आजही प्रेरणा देतो. महाराजांनी स्थापन केलेले अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ आज ग्रामविकासाचे कार्य प्रभावीपणे करत आहे. दिनांक अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी राष्ट्रसंतांनी मोझरी, जिल्हा अमरावती येथील गुरुकुंज आश्रमात महानिर्वाण घेतले. पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांना खरी आदरांजली हीच असेल की आपण त्यांच्या ग्रामगीता तत्वज्ञानाचे आचरण करावे. माणुसकीच्या धर्माचा प्रचार करणारे आणि राष्ट्राला नवी दिशा देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना त्रिवार वंदन.